आज आपण बघणार आहोत एकदम टेस्टी आणि जगातली सगळ्यात सोपी पावभाजी. वाटीचं आणि ग्रामचं प्रमाण दिल्यामुळे अगदी तुम्ही बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा पावभाजी करायला घेत असाल तर न चुकता तुम्हाला परफेक्ट पावभाजी घरामध्ये तयार करता येणार आहे. सध्या हिवाळ्याचे थंडीचे दिवस सुरू आहे, तर हिवाळ्याच्या आधी एकदा पावभाजी नक्की करून खा, कारण हिवाळ्याच्या दिवसांमध्ये मस्त ताज्या ताज्या भाज्या मिळतात आणि अशी ही पावभाजी अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर तुम्हाला तयार करता येणार आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे स्टेप बाय स्टेप आणि भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आज आपण साधारणतः एक 6 ते 7 जणांना किंवा एक 7-8 प्लेट तयार होतील इतकी पावभाजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी अशा या सगळ्या मिक्स भाज्या आपण चिरून घेतलेल्या आहे. आता घरातली एखादी वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे न चुकता तुम्हाला हे तयार करता येणार आहे. किंवा तुम्ही एक्सपर्ट असाल तर वाटीचं प्रमाण न घेता अंदाजे तुम्ही इथे घेऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा अर्धी वाटी आपण इथे फ्लावरचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर घेतलेलं आहे. इथे आपण अर्धी वाटी ताजा हिरवा मटार घेतलेला आहे. तुम्ही भिजवलेला किंवा फ्रोझन घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता पावभाजीला नॅचरल रंग येण्यासाठी जशी विकत मिळते त्यासाठी इथे आपण अर्धी वाटी बीटाचे तुकडे घेतलेले आहेत. एक तर रंग छान येतो आणि चवीलाही छान होते. 2 वाट्या कच्चे बटाट्यांच्या फोडी घेतल्यात. वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो कच्चे बटाटे सालं काढून घ्यायचे आणि त्याचे फोडी करून घ्यायचं आहे. बाकी भाजीच्या तुलनेत बटाटे थोडे आपल्याला इथे जास्त घ्यायचे आहे, त्याने एक तर टेक्स्चर चांगलं भाजीला येतं आणि चवीलाही भाजी छान लागते. आता या सगळ्या भाज्या साधारणतः अर्धी अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100-100 ग्राम आणि सगळ्या मिक्स भाज्या म्हणाल तर साधारणतः एक 600 ते 650 ग्राम आपण इथे घेतलेली आहे. एक 7-8 जणांना किंवा एक 7 ते 8 प्लेट भाजी यापासून तयार होते. कुकरला शिजवणार आहोत, त्यासाठी सगळ्या मिक्स भाज्या कुकरला काढून घेतलेल्या आहे. अर्धा चमचा यामध्ये मीठ घेतलेला आहे आणि चमचाभर कच्चं तेल घालायचं आहे. मीठ घालून वाफवून घेतल्यामुळे भाजीला चव चांगली येते आणि तेल घातल्यामुळे अगदी सॉफ्ट किंवा मऊसूद भाज्या शिजून तयार होतात. भाजी बुडेल इतपतच आपण यामध्ये किंवा एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, त्याने भाजी लवकर शिजत नाही. या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स असतात, लक्षात ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायचं आहे. आणि कुकरला केल्यामुळे एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये अगदी मेणाप्रमाणे मऊसूद भाजी शिजून तयार होते. मध्यम आचेवर साधारणतः एक 4 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. कुकरऐवजी टोप किंवा कढईमध्ये तुम्ही या भाज्या वाफवून घेऊ शकता अगदी सारख्याच पद्धतीने. आता साधारणतः 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडा कोमट झाला की याचं आपण झाकण उघडून बघणार आहोत. तर बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. आता विकत मिळणारी पावभाजी त्याला आर्टिफिशियल रंग वगैरे घातला जातो. आपण यामध्ये पीठ वापरल्यामुळे रंगही भाजीला अगदी छान येतो आणि अगदी मेणाप्रमाणे मऊसूद भाजी शिजून तयार झालेली आहे. घरामधल्या पळीने किंवा असं हे उलथानाने, झारीने वगैरे आपल्याला थोडंसं भाजी मॅश करून घ्यायचं आहे. पावभाजी मॅशर असेल तर पावभाजी मॅशरने करू शकता. ग्लास किंवा तांब्याने सुद्धा अगदी छान तयार करता येतं. भाजी अगदी मेणाप्रमाणे मऊसूद वाफवून घेतल्या की मॅश करायला खूप सोपं जातं. अगदी 2-2.5 मिनिटात हे असं छान मेणाप्रमाणे आपण मऊसूद करून घेतलेलं आहे.
आता ही भाजी ऑलमोस्ट आपली शिजून झालेली आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. 2 मिनटं बाजूला ठेवून देणार आहोत. आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की एक पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि एक थोडंसं आपण इथे बटर घालणार आहोत. तुम्ही लोणी किंवा साजूक तूप घातलं तरीसुद्धा चालू शकेल, नुसतंच तेलात केलं तरीसुद्धा चालू शकेल. तर बटर तेलामध्ये संपूर्ण विरघळायला हवं. असं हे छान विरघळलं, छान गरम झालं की इथे आपण 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. मोठा कांदा असेल तर एकच घ्या, लहान असेल तर 2 मध्यम आकाराचे घेऊ शकता. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर यावर परतून घ्यायचा आहे. इथे पावभाजी बनवताना एक महत्त्वाची टीप अशी देऊ इच्छिते, घेतलेली सगळी जिन्नस जितकी बारीक चिरून किंवा किसून घ्याल तितकं चांगलं राहील, कारण पावभाजीमध्ये अगदी बारीक तुम्हाला ही सगळी जिन्नस मिळतील. इथे कांदा साधारणतः 2-2.5 मिनटं थोड्याशा गुलाबी रंगावर झाला की 2 मोठे चमचे आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. शक्यतो ताजंच घाला, कारण भाजीला चव अगदी छान येते. आलं लसूणसुद्धा मध्यम आचेवर एक 2 ते 2.5 मिनटं चांगलं लालसर रंगावर परतून घ्यायचं आहे. अजिबात फोडणी आपल्याला करपू द्यायची नाही, मात्र कच्चंसुद्धा राहू द्यायचं नाही. तर असा हा छान सुगंध पसरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे अर्धी वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची. ढोबळी मिरची भाजी शिजवताना न घालता असं हे घातलं की भाजीला चव अगदी छान येते आणि विशेष म्हणजे विकत मिळणारी पावभाजीला थोडी ढोबळी मिरचीचा छान फ्लेवर असतो, तो हीच पद्धत वापरतात. तर या पद्धतीने ढोबळी मिरची साधारणतः थोडं तेल सुटेपर्यंत, नरम होईपर्यंत एक 4-5 मिनटं आपण परतून घेतलेली आहे. ढोबळी मिरची इथे चांगली नरम झालेली आहे, छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. आता इथे आपण 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो किसून घेतलेले आहे. चांगले लाल भडक बघून घ्या आणि इथे आपण चवीपुरतं मीठसुद्धा घातलं आहे, म्हणजे भाजीला पुरेल इतकं मीठ घातलेलं आहे आणि यावर टोमॅटोसुद्धा लवकर नरम परतला जातो. टोमॅटो आपल्याला साधारणतः एक 5-6 मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत, रंग बदलेपर्यंत, नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटोही चांगला नरम झालेला आहे, चांगलं याला तेल सुटू लागलेलं आहे. त्यावरच चमचाभर कसुरी मेथी घालणार आहोत. पावभाजीमध्ये नक्की घाला, कारण चवीला पावभाजी अगदी छान लागते. अर्धा चमचा धनेजिरे पूड घेतलेली आहे, घरामध्ये मिक्सरला केली तरीसुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे आणि 2 चमचे आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घेणार आहोत. आता विकत मिळणारी पावभाजी त्याला आर्टिफिशियल कलर वगैरे घातला जातो, आपण अजिबात तसं करणार नाही आहोत. आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घालणार आहोत. एक मोठा चमचा आपण इथे पावभाजी मसाला घातलेला आहे, जो कोणता तुमच्या घरामध्ये असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. पावभाजी मसाला नसेल तर अर्धा चमचा तुम्हाला इथे आमचूर पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर वापरता येईल. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मसाले परतत असताना थोडेसे कोरडे वाटत होते म्हणून थोडंसं पाणी घालून चांगलं तेल सुटेपर्यंत, सुगंध येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. लक्षात असू द्या, ही फोडणी पावभाजीसाठी करत असताना अगदी निगोतीने आणि अगदी सावकाशपणे करायची आहे. अजिबात फोडणी करपू द्यायची नाही, अगदी मस्त खरपूस परतून घ्यायची आहे. झाकण लावून एक 2 मिनिटासाठी मध्यम आचेवर एक वाफ काढून घेतलेली आहे. असं केलं की यातला सगळा कच्चेपणा कमी होतो आणि सगळे फ्लेवर एकजीव होतात. छान याला तेल सुटू लागलेलं आहे आणि सगळ्या घरात मसाल्यांचा मस्त घमघमाट पसरलेला आहे.
आता या खमंग सुगंधित फोडणीमध्ये शिजवून घेतलेल्या सगळ्या भाज्या आपण ॲड केलेल्या आहे. आता काय करायचं आहे, या फोडणीमध्येच किंवा या मसाल्यांमध्ये ही सगळ्या भाज्या एक 5 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटतं आणि भाजी खातानाही अगदी छान लागते. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तर बीटाचा वापर करा, काश्मीरी मिरची पूडचा वापर करा, अजिबात कोणताही आर्टिफिशियल रंग किंवा फ्लेवर वापरायचा नाही. विकत मिळणारी पावभाजी मस्त लाल भडक असते, कारण त्यामध्ये रंग वगैरे वापरला जातो, ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. म्हणून आपल्या cooking ticket मराठीच्या मसाल्यांमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल रंग नाही, फ्लेवर न वापरता आपण तयार करतो. गरजेपुरतं किंवा कुकरला एक ग्लासभर पाणी घालून याला थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. आता पावभाजी फार जास्त घट्ट नसते, थोडीशी सरसरीत किंवा थोडीशी पातळ असते. कोमट झाली की आणखीन थोडीशी ही घट्ट होते. आणि 5 मिनटं छान खदखदून या भाजीला आपण उकळी आणणार आहोत. अजिबात झाकण वगैरे लावण्याची गरज लागत नाही. रंग बघू शकता, सगळ्या घरात मस्त पावभाजीचा एकदम घमघमाट पसरलेला आहे. आवडीनुसार वर थोडंसं बटर घालू शकता. जर तुम्हाला बटर आवडत नसेल, लोणी आवडत नसेल तर याऐवजी साजूक तूप तुम्ही इथे वापरू शकता. अशी ही तुमची मस्त हॉटेलपेक्षा छान आणि अगदी हायजिनिक पद्धतीत आर्टिफिशियल कलर फ्लेवर न वापरता तुमची ही पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आपण घेतलेला जिन्नसा साधारणतः एक 7-8 प्लेट किंवा 7-8 जणांना अगदी पोटभर पावभाजी व्यवस्थित पुरू शकते. थोडंसं बटर घ्यायचं आहे, थोडंसं त्यावर पावभाजी मसाला, थोडंसं काश्मीरी मिरची पूड आणि थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत. हवं असेल तर थोडीशी कसुरी मेथी भुरभुरू शकता. छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि यावर खरपूस पाव तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. असं आवडत असेल तसंच करा, नुसत्याच बटरमध्ये साजूक तुपात तुम्ही हे थोडंसं फ्राय करून खाऊ शकता. अशी ही तुमची मस्त होममेड पद्धतीची आणि अगदी बॅचलरसुद्धा बनवतील इतकी सोपी स्टेप बाय स्टेप आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर हिवाळा संपण्याआधी एकदा नक्की करून बघा आणि सगळ्या कुटुंबाने याचा आस्वाद नक्की घ्या. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या cooking ticket मराठीचे 100% शुद्ध ऑर्गॅनिक मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलेवरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फोन न करता फक्त मेसेज करून तुम्ही हा मसाले आम्हाला ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.